हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर चला, आमच्या गावामध्ये दिंडीचा कार्यक्रम होता, तर तो कार्यक्रम तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे. खरंच खूप छान असा कार्यक्रम होता. पण काही काही क्लिप मी उभ्या पण शूट केलेल्या आहेत आणि अशा आडव्या पण केलेल्या आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायचे. पण खरंच खूप छान असा दिवस गेला होता आणि पांडुरंगाच्या मंदिरामध्ये खरंच खूप छान वाटतं. आणि ही रांगोळी काढली होती ती आदल्या दिवशीची रांगोळी होती. आमच्या गावामधून दिंडी पूर्ण फिरते गावामध्ये, त्यावेळेस ही रांगोळी काढून घेतली होती मी. आणि तुळशीपाशी पण काढली होती रांगोळी. तर ही रांगोळी म्हणजे आता कसं खाली जमिनीवर काढली होती तर मी पुसून नाही काढली, तशीच ठेवली होती. आणि मग जे आपण वट्यावरती काढते ती ती दुसरी काढायची होती आपल्याला. तर माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि परीच्या बाप्पांना नाईट शिफ्ट होती, त्याच्यामुळे त्यांनी आल्याबरोबर झाडलोट बाहेरची केली त्यांनी. तोपर्यंत मी लवकर लवकर पोहे आणि फक्त नाश्ता करून जायचं होतं, त्यामुळे राहुल पण गेला होता कॉलेजला आणि परीला सुट्टी होती, त्यामुळे परीसाठी आमच्या तिघांसाठी पोहे बनवले होते मी. आणि एका ताईंचं ब्लाऊजला हात शिलाई करून द्यायची होती. तोपर्यंत परीच्या पप्पांनी, आणि नेमकी पौर्णिमा होती, म्हणजे कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरी पौर्णिमा तोवर तर क काकडा आरती आमच्या इथं चालू असते, म्हणजे तोपर्यंत क काकडा आरती चालू असते आमच्या इथं. तर पौर्णिमा होती त्याच्यामुळं प परीच्या पप्पांनी देवपूजा करून घेतली. तोपर्यंत माझं हात शिलाईचं काम चालू होतं. तर गेल्या गेल्या बरं मी थोडंसं एक दोन फोटो काढून घेतले होते आणि जास्त गर्दी झाली होती बरं का. आणि क मंदिर खूप छान असं सजवलं होतं, पूर्ण असं फुलाचं डेकोरेशन केलं होतं. आणि एकदम मी समोरच बसले होते बघा, तुम्हाला दिसत असेल, एकदम पुढच्या साईडलाच मी बसले होते. आणि मला शूटिंग काढणं पण सोपं झालं होतं. पण काय काय शूटिंग माझ्या लक्षात नाही आलं, मी उभे काढलेले शूट क करताना. तर समोर असं मंदिराच्या समोरच एकदम मी बसले होते पुढं, त्यामुळे छान असं मला शूटिंग पण करता आलं. आणि काय काय असं म्हणजे वरती हंडी बांधली होती, म्हणजे गोपाळकाला असतो त्याच्यामध्ये. तर खूप छान असा कार्यक्रम झाला. तर तुम्हाला काय काय मी क्लिप ऐकवणार आहेत. तर गोगावले महाराज आले होते तिथं कीर्तन सांगण्यासाठी. तर खरंच खूप छान असा कार्यक्रम आहे. आमच्या जवळपासच्या गावामधलेच आहेत ते पण, त्याच्यामुळे त्यांचं कीर्तन वगैरे आम्ही दरवर्षी ऐकतो. तर खरंच खूप ऐकावंसं वाटतं आणि खूप छान असे म्हणजे गमतीशीर पण काही किस्से सांगतात. आणि कृष्णाचा जन्मापासून त्यांनी छान असं उदाहरणं सांगत सांगत त्यांनी म्हणजे आपल्याला कळेल असं सोप्या भाषेत त्यांनी सांगतात. तर खरंच खूप छान वाटतं आणि असं कधीतरी ऐकायला खरंच खूप भारी वाटतं. आणि हे आपण फक्त वारकरी संप्रदायातील लोकांकडूनच आपण ऐकू शकतो अशा गोष्टी. आणि खरंच आपल्या मुलांना पण सवय लावायला पाहिजे अशा खरंच भजन कीर्तनाच्या, खरंच खूप छान असतं. पण परीला मी आणणार होते, पण परीला परीक्षा येतं, म्हणजे आता दहावीचं वर्ष आहे, त्यामुळे तिला अभ्यास करायचा होता, त्याच्यामुळे ती ह्यावेळेस आली नव्हती. पण आता इथून पुढं कार्यक्रम भरपूर आहे आमच्या गावामध्ये, तर तुमच्याशी खूप असे कार्यक्रम मी शेअर करत जाईल. तर तुम्हाला एक दोन क्लिप मी ऐकवणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी
कीर्तनकारांना जो अभंग कीर्तनासाठी निवडला ना, तो अभंग सोडवत असताना कीर्तनकारानं लिंक धरून अभंग सोडवावं. काय करावं? अभंग लिंक धरून सोडवावं. जर कीर्तनकाराला लिंक धरून अभंग सोडवला तर टाळकऱ्याला प्रमाण सापडणार तीळ मात्र शंका नाही. फक्त बुवा लिंकवर पाहिजे.
आमच्या गावामध्ये असे कार्यक्रम वारंवार होत असतात आणि ह्यामध्ये वयस्कर मंडळींपासून लहान मुलंसुद्धा खूप आवडीने त्या सहभाग घेतात. आणि पहाटेची पावणे पाचला काकड आरती चालू होती तरीसुद्धा लहान मुलंसुद्धा खूप आवडीने कार्यक्रम हा साजरी करतात. आणि प्रत्येक एकादशीला भजन कीर्तन आमच्या गावामध्ये असतंच असतं आणि खूप सगळे आनंदाने स एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडतात. तर मला तर असं वाटतं की असे कार्यक्रम व्हायलाच पाहिजे आणि आपल्या लहान मुलांना पण वारकरी संप्रदायाची ओळख झाली पाहिजे असं मलासुद्धा वाटतं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग पाहिल्यानंतर काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.
लाविले दुरी ऋतू पिंगळाचे मंदिरे, कडे मुख पसरून गडे. तुम्ही व्हारे दुहीकडे मुख पसरुनी गडे.
म्हणे हाची खोका.
तुम्ही व्हारे दोहीकडे मुख पसरुनी गडे. प्रकाश वाटो एकमेका उत्तम
आम्ही तर खूप नशीबवान आहोत की आमच्या घराजवळच पांडुरंगाचं मंदिर आहे आणि आता त्यामध्ये पाच देवांचं स्थापना केलेली आहे. त्यामुळे आम्हाला सगळं देवदर्शन आमच्या गावामध्येच होऊ शकतं. इतकी छान त्यांनी सोय पण केलेली आहेत आणि आमचे गावकरी सगळे एकाजुटीने सगळं कार्यक्रम पार पाडतात. कोणीसुद्धा असं वादविवाद अजिबात आमच्या गावात नसतो. खरंच खूप छान आमचं गाव आहे आणि आमच्या गावामध्ये सगळे आनंदाने असे कार्यक्रम पार पडत असतात. तर स ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला होता पूर्ण महिनाभर त्यांचा सगळ्यांचे आभार मानण्याचा कार्यक्रम चालू झाला होता आणि सगळ्यांना जे वादक वगैरे होते त्यांचासुद्धा मानसन्मान केला आणि खरंच खूप छान असा कार्यक्रम वाटला. आणि असे कार्यक्रम आपल्या प्रत्येक गावागावातून जर झाले तर आपल्या लहान मुलांनासुद्धा चांगल्या चांगल्या सवयी लागू शकतात आणि मुलंसुद्धा असे वारकरी संप्रदायात येऊ शकतात. तर तुम्ही सगळ्यांनी असे तुमच्या मुलांनासुद्धा सवयी लावून ठेवा. आणि ह्या आमच्या गावातल्या सरपंचताई आहेत, तर त्यांच्याशी पण आम्ही दोन तीन फोटो सगळ्यांनी शूट केले आणि त्यांचा मुलगा आहे त्याच्या तो त्याचं चालवतं मम्मीसोबत बसायचं. आणि ही आत्याची जाऊबाई आहे, माझी आत्या आहे, तिची जाऊबाई आहे. तर तिच्यासोबतही मी आम्ही दोघी चालवतो आणि मंदिरात खूप छान असं डेकोरेशन केलं होतं फुलांचं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो नक्की नक्की सगळ्यांनी भरपूर अशा कमेंट करा, लाईक करा आणि नवीन असणाऱ्या ताईदादांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. मी वारंवार तेच सांगत आहे. आता इथून पुढं खरंच तुमच्याशी खूप छान छान असे ब्लॉग येणार आहेत. आणि बघा बाहेर खूप जेवणाची छान अशी सोय केली होती आणि सगळ्यांची पंगत ज्याची ज्याची पंगत उठेल तसं तसं जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. आणि विठोबाने आमचं एवढं हे केलं की त्या दिवशी ऊन अजिबात नव्हतं, आभाळ आल्यामुळं सगळ्यांना मस्त अशी सावलीत सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही बसलो होतो आतमध्ये सगळ्यांशी गप्पा मारत. आणि बऱ्याच जणांची सगळ्यांचं जेवणाची लाईन चालू होती तोपर्यंत आमच्या आतमध्ये गप्पा चालू होत्या. ते सगळे आमच्या शेजारी पाजारी गावातलंच आहे सगळेजणं, तर आमच्या गप्पा चालू होत्या बघा.
आणि सगळं मंदिर आता मोकळं झालं होतं आणि ती सगळी वयस्कर मंडळीसुद्धा बसली होती. आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेला. तर विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन तुम्हीसुद्धा घ्या आणि नवीन असणाऱ्या चॅनलांनी चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.